हॅलो, हां बोला.
हा सर, माझा आहे ना एक प्रॉब्लेम आहे, ते सॉल्व नाही व्हायला. मी पो पोलीस स्टेशनला गेले, इकडे गेले तरी पण काल कंप्लीट करून पण काही प्रॉब्लेम सॉल्व नाही झाला. पोलीसवाले आता लोक आले पण नाही तर.
कुठून बोलताय ताई तुम्ही?
छत्रपती संभाजीनगरमधून सर.
बर.
कारण माझे जे घरचे सासरे आहेत ना,
हं,
तर ते मानसिक त्रास देणं, छेडछाड करणं हे नेहमीच झालं सर माझ्यासाठी.
हं.
आणि असं बोलायला यायला गेलं तर घाण शिव्या देणं, पुन्हा काय करायचं कर. आणि पोलीसवाल्याची ते तोंड दाबून चिप करायला, तर मी तरी किती वेळेस पोलीस स्टेशनला जाऊ?
फॅमिली मॅटर आहे का?
हा फॅमिली मात्र आहे. सदा म्हणतात सर घराच्या बाहेर निघ.
कोण?
सासरा.
नवरा काय म्हणतोय?
नवरा काहीच म्हणत नाही, नवरा काही बोलत नाही, म्हणूनच मग यांनी फायदा उचलला ना सर.
लग्नाला किती वर्ष झाले?
लग्नाला आता दहा अकरा वर्ष झाले सर, तीन मुली आहेत मला.
बर, दहा बारा वर्ष झाले लग्नाला.
हां, दहा बारा वर्ष झाले, दोन हजार चौदामध्ये झालेलं.
कुठून कुठून बोलतोय म्हणलं ताई तुम्ही?
छत्रपती संभाजीनगरमधून सर.
छत्रपती संभाजीनगर का? नवरा काय काम करतो?
ते काहीच बोलत नाहीत सर, त्यांचा काही त्रास नाही, फक्त हे बाकीच्यांचा त्रास आहे. जे आलं का ते दबाव टाकतं.
काय काम करतो नवरा?
मग आम्ही भाजीपाल्याची गाडी लावतो सर.
बर.
सगळ्याचे म्हणजे वाटण्या होऊन सासरा इकडंच राहतो आणि नेहमी घराच्या बाहेर निघ, घराच्या बाहेर निघ, तू दुसऱ्या जातीची आहे, हे टॉर्चर करतो सर.
लव्ह मॅरेज आहे तुमचं का?
हां.
बर.
तर रात्री मला मारहाण केली, मी कंप्लेंट केली तर त्यांनी, मी कंप्लेंट करून पण पोलीसवाले आले नाही सर.
सासरा मारला तुम्हाला आणि नवरा काय बोलला नाही का?
नाही, नवरा घरी नव्हता सर, सासऱ्याने मारल्यावर.
मग नवरा काय बोलला नाही का?
नाही, आल्यावर बोलत होते तर त्यांच्या अंगावर मग ते आमच्यावर कंप्लेंट करायला गेले ना की असं झालं, त्यांचा भाऊ बहीण आलते ना इकडं.
हं,
तर क- सासरा म्हणजे नवरा काहीच बोलला नाही.
हं,
नवऱ्याला इतकं घाण घाण बोलणं, शिव्या देणं सर, नेहमीच भाडखाऊ शिवाय बोलत नाही.
हं, हं,
आणि माझा नवरा काहीच बोलत नाही, ते भाडखाऊ म्हणला तरी काही बोलत नाही आणि काहीच नाही. ते म्हणतात डोकं नको लावू, डोकं नको लावू. किती वर्ष सहन करायचं सर मी?
हं,
तर रात्री मी कंप्लेंट केली, पण आता लोक काही त्यांनी पोलीसवाल्यांनी पण डिसिजन घेतलं नाही. म्हणजे घरची फॅमिली, पण घरची फॅमिली आहे तर काहीतरी मुद्दा काढायला पाहिजे ना त्यांनी पण.
हं,
मी म्हणलं सर, मी इतकेच दिवस झाले म्हणलं सांभाळलं, यांची आई वारली म्हणलं, तसं यांच्या भावाचं लग्न केलं मी, सगळ्या गोष्टी मी पार पाडल्या आणि मलाच मीच कशाबद्दल घरात नको राहू म्हणलं.
हं, हं,
की मी काय म्हणलं सर पळून आलेली नाही, काय नाही, यांच्या आईने लग्न लावलं म्हणलं, यांची आई पण होती, आता ती नाही आहे म्हणलं.
हं.
सासरा मानसिक त्रास देतो, तर तुम्ही का बरं काही डिसिजन घेत नाही म्हणून.
सासूबाई काय म्हणत नाही का?
सासूबाई वारल्या सर.
बरं. आणि आता सगळं वाटणी झाले म्हणल्यावर कशाला तुमच्या तुमच्याकडे का राहतो मग ते?
सासरा माझ्याकडे आहे, म्हणजे मी जुनं घर आहे, देराला दुसरीकडे घेऊन दिले त्यांनी, पण ते तिकडे जात नाही.
हं, हं.
मला नेहमी म्हणतात घर खाली कर, तिकडे ते जातच नाही.
हं.
आणि जेव्हा समज त्यांनी घर घेतलं तेव्हा मी एका शब्दाने त्यांना बोलले नाही की तुम्ही घर घेतलं का काही, असं एक शब्दाने बोलले नाही.
सासऱ्याचं नाव काय?
लक्ष्मण परसराम चौधरी.
सासऱ्याचं नाव काय?
लक्ष्मण परसराम चौधरी.
आणि ताई तुमचं नाव?
माझं सरस्वती रवींद्र चौधरी.
नवऱ्याचं?
नवऱ्याचं रवींद्र लक्ष्मण चौधरी.
बरं बरं.
तर सर काय नाही सर, इतकं नवरा असताना सर माझा नवरा काहीच बोलत नाही आणि दबावाखाली मी कोणाला सांगू पण शकत नाही, माहिती का.
चुकीचं आहे ना. नवरा असता नवरा असताना मार. हं, हं. पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करून मदत पण होत नाही.
आणि कंप्लेंट करून पण आता लोक पोलीस आले नाही तर काही मदत भेटत नाही. पोलीसवाले म्हणतात घरचे मॅटर आहे, हे काय करतात सर, पैसे दाबून म्हणजे पैसे देऊन दाबण्याचा प्रयत्न करतात.
हे अशा मॅटरमध्ये कसे पैसे, कशाला पैसे गेलो पोलीस लोक? का पोलीस लोकांचं बदनामी करता? असं नसतं ना, पोलीस लोक कशाला
नाही ना सर, ऐका, मी रात्री कंप्लेंट केली, माझ्या जीवाला मला मारहाण केली, माझ्या मुलीचं डोकं फुटलं, तरी ते पोलीसवाल्याचं काम रात्री कंप्लीट करून यायचं नाही, काही विचारपूस करायची, कुठं मारहाण झाली.
हं.
सर गल्लीतले लोक बोलत होते सर, तुम्ही जर तुमचा माणूस जरी इथं पाठवला ना तर सर लोक बोलतील माझ्यावर हात टाकला सर त्यांनी.
हं, हं. बर
मग
बर बर बर.
तुम्ही विचारपूस करू शकता, तसं काहीच अडचण नाही. तुम्ही विचारून एकदा बघा तुम्हाला गल्लीतले लोक काय म्हणतात त्या हिशोबाने.
काय ते गोडीत विषय मिटवायचं ना, कशाला उगाच.
नाही सर, गोडीत लय दिवस झाले घेतले माहिती का, गोडीत घेऊ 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 नाही, आज दहा अकरा वर्ष झाले.
ताई कसं ऐकून घ्या ताई, असे हजारो लोकांचे, करोडो लोकांचे मॅटर असतात, फॅमिली मॅटर घरामध्ये. गोडीत काय ते बाबा तुम्हीच मोठं, तूच मोठा माणूस म्हणायचं बाबा. गोडीत काय ते विषय मिटवायचा.
नाही सर, माझं मला तुम्हाला सांगायची लाज वाटते माहिती का, इतकं घाणघाण शिव्या दिल्या तर आता हे जर मी बोलले ना तुम्हाला तुमच्या पण मनाला दुःख लागेल माहिती का.
हम्म.
ते जे हांडकलं जे हातात घालायचं राहतं का, ते माझ्या नवऱ्याला सकाळी सकाळी त्यांचे वडील काय म्हणते माहिती काय म्हणे, आता बोलू का नको सर, मलाच लाज वाटते माहिती का.
हम्म. नका नका, राहू द्या राहू द्या.
मग आणि मला डायरेक्ट म्हणतो त्याजवळ येऊ दे म्हणून.
म्हणजे असे घाण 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 शब्द बोलतो.
हां, डायरेक्ट म्हणतो मला त्याजवळ येऊ दे म्हणून, नाही तर माझ्या मुलीला पण सर तुम्ही विचारू इतके घाण घाण बोलतो तो.
बर बर बर. मग ठीक आहे, तुम्हाला काय मदत करू सांगा ताई मी?
कारण सर तुम्हाला तुमच्याच्यात जे मदत होईल, फक्त यांचा त्रास नको आहे मला सर,
काय मदत करू?
यांचा त्रास फक्त यांचा त्रास मला शिव्यागाळ्या करणं, रोडवर करणं हे आहे.
नम तुमच्याकडे मो मोबाईल आहे का तुमच्या सासऱ्याकडे? सासऱ्याकडे मोबाईल आहे का? नंबर माहिती आहे तुम्हाला?
हां, चौऱ्याण्णव तेवीस
सांगा नंबर. एक मिनिट.
चौऱ्याण्णव तेवीस हां
सत्तर नव्वद साठ.
हं. चौऱ्याण्णव तेवीस सत्तर नव्वद साठ.
हां.
हॅलो
हॅलो,
बोलो
नाव काय ताई यांचं?
बोलो
लक्ष्मण परसराम चौधरी.
लक्ष्मण राम चौधरी बोलतोय का?
बोल. हा
लक्ष्मण राम चौधरी.
हा बोला.
सचिन भाई पवार बोलतोय, टायगर ग्रुप. तुमची कंप्लीट आली माझ्याकडे.
काय आहे?
तुमची कंप्लीट आली म्हणलो.
आवाज नाही लागले. हे ले रे, एक मिनिट जरा होता.
तुम्ही नेटवर्कमधून बोला. लक्ष्मण चौधरी.
हा, एक मिनिट आवाज आवाज नाही बरं.
हो ते थांबा, मध्ये बो मध्ये बोलू देऊ नका, थांबा मुलांना.
आवाज नाही रे. क्या बात कर. हॅलो.
हॅलो,
हा काय म्हणताय?
लक्ष्मण चौधरी आहे का?
हा
सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप.
काय म्हणले?
सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप. माझ्याकडे कंप्लेंट आले ते लक्ष्मण चौधरीचे. तुम्ही कोण बोलताय?
सचिन भाऊची कंप्लेंट आली म्हणताय ते. हॅलो बोल. हॅलो.
ओ लक्ष्मण चौधरी.
हा बोला.
हा. हॅलो, सुनबाईला का त्रास देता तुम्ही?
हा बोला. हा
तुमच्या सुनबाईला त्रास का बरं देता तुम्ही?
हा मी का को- कोण कंप्लेंट केली?
कंप्लेंट तुमच्या सुनबाईनेच केली, पण मी त्रास कशाला देता तुम्ही? ओ ताई ना दारू पितोय का हो?
हा सर.
मी सध्या मला आवाज नाही लागला किंवा माझ्या मोबाईल मोबाईलवर फोन लावतो.
नाही नाही, आवाज येतोय मला. हॅलो, ए बोल म्हणतो काय?
हा बोल.
होय रे दादा, हा मी तुम्हाला रिस्पेक्ट देऊन बोलतोय ना, बोल म्हणतोय का तू?
हा हा
तुमच्या सुनबाईला त्रास का बरं देताय मला दारू पिऊन?
सुंदर सुंदर घरी आहे, दुकानाच्या दुकानावर आहे.
हो बरोबर आहे, तुम्ही त्यांची सुनबाई तुमच्या घरी आहे, पण त्यांना त्रास का बरं देताय म्हणलं दारू पिऊन?
अहो नाही हो, तिथे बातमा घे जीवाच्या वर.
असं नाही करायचं, आपल्या मुली सांभाळून मुलीसारखं सांभाळून ठेवायचं.
अरे नाही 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 नाही, ते जादू ठेवले ते साहेब.
हा घाण घाण शब्द घाण घाण शब्द बोलताय म्हणे तुम्ही त्याला.
हा
हा हॅलो
हा आलो ना, घरी आलो आलो.
हॅलो, ते फोन कट करू. दारू पिलाय का?
हां.
दारू पिलाय का ताई तो?
नाही सर, तो तुम्हाला काय म्हणतो ते जादूटोणे करते. मी दहा मिनिटात घरी आलो. आता दहा मिनिटात तो घरी आल्यावर पहा आता कशी शिव्या गाळ्या करतो. आणि नुसतं ऐका सर तुम्ही. हां.
एक मिनिट बघतो, थांबा.
हां, आता तो
त्यांना तुम्हाला जर शिवागाळ भांडणं केलं ना तर जवळ तुमच्या काल पोलीस स्टेशनमध्ये गेलतो का, त्या पोलीस स्टेशनमध्ये जावा बिंदास.
हां
मी कसं तुमची कंप्लेंट आणि तुम्हाला कसं ह्या माणसावरती ॲक्शन घेत नाही बघतो मी.
हां, तर आता तो घरी आल्यावर शिव्या गाळ्या करतो. तुम्ही नुसतं ऐका सर, आणि रेकॉर्डिंग पण करून मी पाठवते तुम्हाला.
रेकॉर्डिंग नाही आल्यावरती फोन करा तुम्हाला.
हा बोला.
हॅलो,
हा बोला साहेब.
ह्याच्या पुढे जर तुमच्या सुनबाईला त्रास झाला ना तुमच्यावरती कारवाई होईल. हां,
आणि ते त्याला त्याला बघा तर
काय काय
बघा, काय माझं घर आहे, त्यांना म्हणलं माझं घर मला खाली करून द्या, ते म्हणतं हे ते घर आमच्या नावावर करून द्या.
तुमच्या मुलाचं तुमच्या मुलाचा हक नाही का घरावरती? हां,
तुला आज हा काय म्हणते
ह्याचे तीन मुलं मुलं ते ह्याने कुठं रोड रोडवर जाऊन राहायचं ह्याने मग का?
त्याला म्हणलं दोन दोन तुम्ही घेऊन घ्या, मागचे दोन पूर्ण तिथे घेणार. हा, दोन मुलं एक मुलगा हाकलत करत आहे.
बरोबर आहे. मी काय म्हणतोय मग रोडवर जायचं जाऊन राहायचं का महिने?
बरं, मी तुमच्या पण पोलीस स्टेशनला येऊ का मी?
काय म्हणतो
मी कुठे येऊ?
आता ऐकून घ्या, ह्याच्या पुढे त्यांना त्रास देऊ नका. काय ते विषय गोडीत मिटून टाका घरात. हा,
बरं बरं
काय भांडणात दारू पिऊन त्रास देऊ नका. ते तुमच्या मुलीसारखं मुलीसारखं सम सांभाळून घ्या, सम सन्मान करून घ्या तुम्ही इथं. हां,
बर.
काय देणार त्रास आणखीन?
हा हा येतो.
मी येऊ नका, त्रास देणार का म्हणलो आणखीन?
नाही नाही नाही.
ह्याच्या पुढे त्रास देऊ नका, दारू पिऊन त्रास देऊ नका त्यांना.
आणि ते ते थांबा, ते करा त्याला तर.
ते त्रास तुम्हाला कशाला देणार हो का? तुमची काय बायको आहे का ते? तुमची मुलीचं
अहो नाही साहेब, तुम्हाला नाही माहीत, ती झाडून वंजारी आहे.
काय बोलता येड्यासारखं? तुम्ही मुलीसारखं सांभाळून घ्या ना मग. येड्यासारखं असं काय करते तुम्ही? हा,
आणि माझं घर असून मला चोरी आहे का साहेब? माझं स्वतः घर एक एक रुपये जमा कुठं केलेले आहे.
तुम्हाला का बरं त्रास देईल ते? त्याचं काय नडले ते मला सांगा. हा, सांभाळून घ्या त्याच्या मुलीसारखं.
बरं, मी तुम्हाला तुम्हाला मी तुम्हाला भेटतो, तुम्ही पुढे येऊन भेटू.
मला भेटा तुम्ही, त्याच्याबद्दल काय नाही. ह्याच्या पुढे त्याला त्रास देऊ नका, ठीक आहे? कळतंय का दादा?
बरं बरं बरं.
हां, ह्याच्या पुढे त्रास नका देऊ. तुम्ही पण त्रास नका करून घेऊ, तुम्ही पण त्रास नका करू नका घेऊ.
हा हा हा.
हां, काय ते विषय काय ते विषय गोडीत मिटून टाका.
काय?
हॅलो ताई,
हां, बोला सर.
काय आलं तर विषय वाढवू नका, गोडीत काय ते विषय मिटून टाका, ठीक आहे घरी. ठीक आहे.
नाही सर, तो तुम्हाला काय म्हणतो माहिती आहे का, मी पोलीस स्टेशनला जाऊ का म्हणे.
हो बोलता कळायला कळालं मला, मग त्यासाठी म्हणतोय मी, ऐकून घ्या.
हां,
काही त्रास जास्त करू नका त्यांना पण, तुम्ही काय उलटं सुलटं बोलू नका तुम्ही त्यांना पण.
नाही सर, ते बोलणे एक एका लाखाची आहेत माहिती आहे का, कसं आहे माहिती आहे का, ते बोलणे लागून जाते सर.
ऐकून घ्या, मी काय मी काय म्हणतो ऐकून घ्या.
हं.
वयस
नेहमीच बोल नेहमीच बोलणे सर, सकाळी उठलं की मो घर खाली कर.
वयस्कर वयस्कर ऐकून घ्या, वयस्कर माणसं असतात, थोडं सांभाळून घ्यायचं, म्हणजे तोंडाला लागायचं नाही, सांभाळून घ्यायचं थोडंसं.
पण सर घराच्या बाहेर कसं निघ सांगा बरं तुम्ही, तीन लेकरं घेऊन मी कुठं जाणार आहे?
हो तेच म्हणतो, ह्याच्या पुढे काय भांडणं तंडणं नका करू, काय ते विषय गोडीत विषय मिटून टाका, ठीक आहे? भांडणं तंडणं नका नका करू.
हां, नाही पण ते ऐकत नाही सर, ते लय जास्त माणूस आहे.
काय करण तर तुम्ही थोडं करा मला, कारण हे नाही माझ्या मागं पुढं कोणीच नसल्यासारखं आहे.
हां हां.
कारण माझ्या मागं पुढं कोणीच नाही, एक तर मला वडील नाही आणि मानसिक त्रास आहे यांचा. नाही तर गल्लीत पण लोक हैराण झाले माहिती आहे का शिवायला.
हं, हं.
माझ्या चुकीशिवाय बोलणं नाही सर हे यांचं.
ऐकून घ्या, हे असं तुमच्या फॅमिली मॅटरमध्ये होत असतात, पण असं तोंडाला तोंड द्यायचं नाही, शांतपणे विषय काय तो मिटवून घ्यायचा, भांडण करू द्यायचं नाही.
मा माझं म्हणणं कसं आहे सर, मला घर खाली करा सर, सगळ्याचेच करायला मी पण करते का नाही?
ठीक.
मी एकटी का बरं करू?
ते तो त्याला बोललो मी, वॉर्निंग दिलं, ह्याच्या पुढे त्रास नाही देणार.
मी काय झालं?
बोल तुमच्या समोरच बोललो तुम्हाला आता.